शुभ सकाळ मित्रांनो. आता मी चाललो आहे आंब्याखाली आंबे आणायला. म्हणजे काय, आता का कोकणात खूप पाऊस पडला आहे. आज रविवार आहे व मंगळवारी वटपौर्णिमा आहे. सो मम्मी मला म्हणाली आहे की बबलू परवासाठी आंबे घेऊन ये, because वटपौर्णिमेला लागतात आंबे, लागतात उसरी लागते, उसरी आंबे, अळू, करवंद, जे काही फळं असतील आपल्याकडे. आता इकडे तुम्ही बघू शकता, इकडे विहीरसुद्धा भरले आहे. कंटेंटमध्ये कंटेंट, हा कंटेंटमध्ये तो कंटेंट, त्या आईला इकडे सुद्धा अजून तुम्हाला दाखवतो. कोकणात शेती सर्व कामं चालू आहे, तिकडे नांगरणी चालू आहे, पेरणी चालू आहे. अशा प्रकारे कोकणात हे असं वातावरण आहे. हे बघा इकडे आंबे बाग किती आहेत. बट मी हे आंबे आणणार नाही, because तिथे आमचं एक आंब्याचं झाड आहे, ती बिटकी आहे. बिटकी आणि आंबा ह्याच्यामध्ये काय फरक असतो? हा आंब्याचं झाड आहे, तिकडे ते बिटकीचं झाड आहे. आंबा खूप मोठा असतो साईजला, बिटकी छोटी असते. That's why तिला आपण बिटकी असं म्हणतो, छोटीशी बिटकी. ओके, सो अशा प्रकारे हे थोडंसं शॉर्ट्समध्ये डिस्क्रिप्शन हे सांगितलं, डिफरंट सांगितलं दोघांचा, आंबा आणि बिटकीमध्ये काय असतं. तर आता आपण तिकडे चाललो आहे, because मम्मीने मला सांगितलं आहे की मी फास्ट फास्ट बोलते, कारण का माझ्याकडे वेळ नाही आहे तेवढा. सो आता आपण तिकडेच बघूया. आणि इकडे पर्या वगैरे, एक मिनटं, हे बघा इकडे पर्या वगैरे आहे. आत्ताच खूप पाऊस पडून गेला आहे, सर्व वाहत वाहत आलेलं आहे. इकडे बॅक साईड आहे आणि इकडे फ्रंट साईड आहे. आणि तुम्हाला सांगतो, गेल्या वर्षी चॅनल चालू केला, अजून वर्ष झालेलं नाही. आणि इथली एक मी व्हिडिओ शूट केली. इकडे कपडे वगैरे धुतात आमच्याकडल्या मुली बायका वगैरे, इकडे मासे वगैरे असतात. आणि इथली एक व्हिडिओ एवढी पॉप्युलर झाली ना, त्या थंबनेल सेम असाच आहे. ओके, सो एवढी व्हायरल झाली ना, 55K views गेले त्याच्यात, 55K views. Top popular video आहे ती माझ्या चॅनलची. सो ती व्हिडिओ बघा सुद्धा, आवडली तर आवडेल तुम्हाला. एवढी व्ह्यूज गेलेत मतलब ती व्हिडिओमध्ये काहीतरी असणार आहे. ओके, सो तुम्हाला ते थांबतो जरा, सांगतो. हे आमची कातलातली बिटकी. ओके, म्हणजे आंब्याचं. ओ my God यार, ह्याच्याबद्दल म्हणजे बिटकीला ना एवढी टेस्ट आहे ना, फक्त एवढंच ना लोकं का नाही खात माहिती का, तिचा बाटा खूप मोठा आहे आणि म्हणजे तिचं खाण्याचं प्रमाण म्हणजे रस वगैरे कमी असतो हिला, पण एवढा टेस्टी आहे ना की काय सांगू तुम्हाला. आणि आता मी तिथे आलो आहे, पुन्हा पिवळा पिवळा असतो आणि खालती आहे ना वसरण पडले असेल. वसरण म्हणजे काय, खूप प्रमाणात. तर बघा आता 1 2 3 हॅशटॅग नाही एवढ्या प्रमाणात नाही आहेत, बट आहेत आंबे. सो आधी पहिला आपण ओव्हरव्ह्यू घेऊया. हे बघा ओव्हरव्ह्यू, ओव्हरव्ह्यू, ओव्हरव्ह्यू आहेत, आहेत चांगले चांगले आहेत. हो बघा, याला म्हणतात वसरण पडले, तरी पण कमी प्रमाणात आहे. हे बघा किती आंबे पडलेत बघा. आता ही छोटी साईज आहे म्हणून आपल्याला काय वाटणार नाही मुंबईला घेऊन जायला वटपौर्णिमेसाठी. हे बघा, हे बघा, हे बघा. आणि हे असं आहे हे झाड ते आंब्याचं. हॅशटॅग कातलातली बिटकी. कशाला कशा आपण जे नावं देतो ना, ते नावं देण्याचं कारण काय असतं माहिती आहे का, की तिच्या काही ना काहीतरी कारण असतं. जसं की इथला कातलातली बिटकी ह्या कारणाने बोलतो, कारण का इथे सगळीकडे कातल आहे. हा कातळ, हा पूर्ण कातळ आहे, सगळा कातळ आहे, that's why हिला कातळ बोलतो.
आणि हे बघा ना यार, किती आंबे आहेत, नुसती वसरण पडले वसरण. हे घराची कौलं वगैरे आहे तिथे काढलेली, आमच्याच घराची, मोठ्या घराची आहे. आणि त्याच्यानंतर इकडे बेट वगैरे आहे. बेट म्हणजे काय बांबू, बांबू म्हणजे काय मानगा. तिकडे खरा मानगा आहे, तिकडे खोटा मानगा आहे. खरा आणि खोटा तुम्हाला माहीत आहे का नसेल माहीत तर चॅनल व्हिजिट करा, कोकणातल्या सर्व रिअल व्हिडिओ कळतील तुम्हाला, खरा मानगा काय असतो, खोटा मानगा काय असतो. तर आत्ता आपण वेळ न वाया घालवता आंबे जमायला सुरुवात करूया आणि आंबे जमवल्याच्या नंतर पुन्हा भेटूया. So keep watching #कोकणी_म्हारक्या. आता तुम्हाला आंबे तर खूप दिसतील, पण ह्याच्यामध्ये कालचे कसे का ओळखायचे, परवाचे कसे आणि आजचे कसे, त्याच्यामध्ये फरक आहे. आता हे सर्व दिसत आहेत, हे चांगले आंबे आहेत, बट ते कालचे परवाचे आहेत. सो आपल्याला आजचे पाहिजेत. सो हा आजचा आंबा आहे, ते ओळखणंसुद्धा एक टेक्निक आहे. जसं की आता एका पिशवीत टाकला मी, हा सुद्धा हा कालचा परवाच असणार आहे. हा जर आजचा वाटतोय बऱ्यापैकी, म्हणजे हे बघा हा आजचा आहे, ह्याच्या चिकावरून ओळखायचं. हा बघा हे चीक आहे ना, आत्ता चीक आहे म्हणजे हा आत्ताच आहे. ओके, आणि ते कळतं जरासं थोडंफार. आता हा तर कौलावरती आहे, हा पण आजचा आहे. ओके, सो अशा प्रकारे हा पण आंबा चांगला आहे हा सुद्धा, बट हा आजचा नाही आहे. ओके, सो आपण हा याला नाही घेणार आपण. त्यानंतर इकडे खूप खूप आंबे आहेत, खूप आंबे आहेत तिथे, बट ते हा आजचा वाटतो, हा आजचाच आहे, बट आहे ना आपटला आहे. हे बघा तो कसा फुटला आहे बघा. बट एनिवे तुम्हाला बोललो कातल्या खाली, त्याच्यामुळे तो फुटला आहे. तर घेऊया आपण चांगला आहे. हा तर अलगद आहे, बट हा आजचा नाही आहे. का हो नो? होय, वटपौर्णिमेला न्यायला लागतोय, राहतील आता काय 2 दिवस तर आहेत. तर अशा प्रकारे हे बघा इकडे पण हो, आता बघू. हा पण आजचा आंबा आहे. अशा प्रकारे हे सर्व आजचे नाही आहेत. हा आजचा नाही, आजचा नाही, आजचा आंबा, आजचा आंबा, आजचा आंबा, कच्चा आंबा, आंबा डंबा टंबा, कुठे तरी आंबे. आजचे आंबे मला वाटते संपले मला वाटते. हा आंबा हा पण आजचा नाही आहे. इकडे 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 हा पण, हा आजचा नाही आहे. आजचे आंबे नाही आहे. हा पण आजचा नाही आहे. आजचे आंबे कुठे आहेत रे? आजचा आंबा हा आजचा वाटत आहे मला, आंबट नाही आहे. वाटणी आणि असणे ह्याच्यात खूप फरक आहे. हा वाटीचंच आहे. हा आजचा पण खराब आहे, आजचाच आहे बट हा खराब आहे. ओके, तो आंबा तो पण नाही. ठीक आहे, अशा प्रकारे आता आपण आंबे जमवलेत वटपौर्णिमेसाठी. ओके, सो आता आपण ह्याच्याकडून कातलातल्या बिटकी आली आंबे जमवलेत. आता कातलातल्या बिटकी आली आपल्याला एवढेच भेटलेत बऱ्यापैकी. आता आपण चाललोय दुसऱ्या आंब्याखाली, त्याचा आंबा आहे ढेबरा आंबा. सो आता भेटू आपण ढेबऱ्या आंब्याखाली. त्याचा तो आंबा, ही बिटकी होती ना, तो आंबा आहे. सो त्याच्या साईजमध्ये ह्याच्या साईजमध्ये तुम्हाला कंपेअर करून दाखवतो हातात घेऊन, म्हणजे तुम्हाला कळेल की आंबा आणि बिटकी या दोघांमध्ये काय फरक असतो. ही आहे तशी कोकणातली घरं. सो पाहत राहा #कोकणी_म्हारक्या. नमस्कार मित्रांनो, आता ही जी की व्हिडिओ बघितली ती होती कातलातल्या बिटकी खालची अँड सेकंड आता मी चाललो आहे आंब्याखाली. सो आहे ना, ही खूप मोठी व्हिडिओ होत आहे म्हणून मी बोललो की पार्ट 2मध्येच डिवाईड करूया. सो हा पार्ट 2 असेल की जी नेक्स्ट व्हिडिओ असेल आणि ही जी व्हिडिओ बघितली आता तो की पार्ट 1 होता. आणि तुम्हाला अजून एक मला सांगायला आवडेल की जी ही आता व्हिडिओ बघितलीच ना, तिच्यामध्ये काहीच नव्हतं कम्पेअर टू आता सेकंड जो पार्ट आहे ना त्यामध्ये एवढी यार म्हणजे खतरनाकवाली व्हिडिओ बनली आहे ना यार की ह्या व्हिडिओ काहीच नाही तिच्यासमोर. सो ती व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल व्हिजिट करा, चॅनलचं नाव आहे कोकणी_म्हारक्या आणि ती भन्नाट व्हिडिओसुद्धा बघा. सो let's begin, भेटूया. आणि अजून एक त्या व्हिडिओचा प्रिव्ह्यू ॲड करतो म्हणजे तुम्हाला कळेल की खरोखरच त्या व्हिडिओमध्ये मजा येणार आहे की नाही. आणि जर तो प्रिव्ह्यू तुम्हाला का आवडला तर मग व्हिडिओसुद्धा जाऊन बघा. #कोकणी_म्हारक्या. सो हे बघा, what is दिस यार, this is heaven heaven heaven. येवा कोकण आपलोच असा. What is दिस, मागे बघा, मागे माझ्या. बट ॲक्च्युली रिअलिटी आहे, आंबा मी तिथे फक्त आंबा तिथे ठेवला आहे, बाकी हे सर्व आंबे आहेत ना पहिल्यापासून आहेत. जसं की तुम्हाला आता पुढे बघितल्यावर कळेल हे बघा. आणि पुढे तर अजून आहे, तुम्ही जर व्हिडिओ कंटिन्यू वॉच तर अशा प्रकारे आईच्या गावात what the Farhan यार, what is दिस भाई, दिस is haven. हे बघा, येवा कोकण आपलं असं आपण मुंबईला हे विकत घेतो आणि इकडे बघा कोणी बघत सुद्धा नाही या आंब्यांकडे. बघा ना, कोकण आहे कोकण हा आपला अरे भाई गो भाई, वाट संपल्या संपत नाही आणि त्याच्यावरती आंबे असणारे संपल्या संपत नाहीत.